नंदुरबारमध्ये काल दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील शासकीय कार्यालयात झालेल्या तोडफोड प्रकरणी दाखल गुन्ह्यात आतापर्यंत एकशे चाळीसहून अधिक जणांना ताब्यात घेण्यात ता आले आहे यातील तेरा जणांची ओळख परेडनंतर त्यांचा सहभाग दिसून न आल्याने त्यांना सोडून देण्यात आले आहे तर या दगडफेक आणि हल्ल्यात पंचवीसहून अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी आणि सात नागरिक जखमी झाले आहेत मोर्चामधील असामाजिक तत्वांनी ही तोडफोड केली असून त्यांची ड्रोन आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे तपासणी करून त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे तसेच या घटनेबाबत सोशल मीडियाद्वारे लोकांना भडकवणाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल केले जात असून नागरिकांनी शांती राखण्याचे आवाहन पोलीस प्रशासना केले जात आहे दरम्यान ज्या खून प्रकरणावरून या सर्व घटना घडत आहेत त्यातील आरोपी आणि पीडित या दोघांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून एका अफेअरच्या वादातूनच दोघांमध्ये ही घटना घडल्याचा दावा पोलिसांकडून केला गेला आहे सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर uh... सोशल मीडियावर या दोन्ही प्रकरणामध्ये का सो जे पहिला हत्याचं प्रकरण होता त्याचबरोबर काल जे घटना नंदुरबार शहरामध्ये घडली जी कायदा व स्वस्थाच्या परिस्थिती निर्माण झाली होती अशी दोन्ही घटनाबाबत जे काही वेगवेगळे व्हिडिओज आहे काही लोक स्वतःचे व्हिडिओ काढून गैर मिस मिसइन्फॉर्मेशन आणि रूमर्स पसरवत आहे आणि कालची जी घटना होती त्याचे व्हिडिओ काढून चुकीचे कमेंट्री ज्यामध्ये ज्याला आपण भडकवू म्हणू शकतो भडकवणारे म्हणू शकतो आणि लोकांना साठी प्रेरित करणारे म्हणू शकतो अशा प्रकारचे पोस्ट काही लोक करत आहे अशी लोकांना सायबर सेल नंदुरबारने आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे आणि काही लोकांवर गुन्हा सुद्धा दाखल आहे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे कुठल्याही प्रकारची जे सत्य परिस्थिती आहे ते व्हेरीफाय न करता आपण प पर्सनल कमेंट किंवा पर्सनल टिप्पणी पोलीस प्रशासनची जे तपास सुरू आहे त्याच्याबद्दल करू नये जे काही दोन्ही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे सर्व प्रशासन पोलीस प्रशासनाला सहकार्य करा यामध्ये जे काही निगडीत आरोपी आहे त्यांना आपण कडक सजा देऊ कालची जे घटना होती त्याबद्दल जेवढे आरोपी होते त्या सर्व आरोपीला आपण कडक नमस्कार मी श्रवण एस पोलीस अधीक्षक नंदुरबार काल कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देणारा दे देण्यात येणारा एक मुख मोर्चा जवळपास दोन ते तीन वाजताच्या दरम्यान निवेदन दिल्यानंतर त्या मोर्चामधील काही असामाजिक तत्वांनी मागच्या आठवड्यामध्ये जी घटना घडली त्यामध्ये जे पीडित होते त्यांना ते त्यांच्या आरोपीला तत्काल सजा द्या अशा मागणी घेऊन बरेच वेळ त्यांनी तिथे गोंधळ केला आणि त्यानंतर त्यांना समजवण्याचा प्रयत्न करण्यात आला पीडितचे परिवाराकडून सुद्धा त्यांना समज देण्यात आली परंतु त्यांनी तिथे जे शासकीय प्रॉपर्टी आहे त्याचं नुकसान सुरू केलं आणि ते सुरू के केल्यानंतर पोलिसांना त्यांच्यावर बलाचा वापर करून त्यांना नियंत्रणात आणण्यात आला त्यानंतर रिट्रीटिंग जे क्राऊड होता त्यांनी पोलिसांवर पुन्हा दगडफेक केली आणि दगडफेक केल्यानंतर त्यांना त्यांना वा पुन्हा वा बलाचा वापर करून आणि एअर गॅसच्या माध्यमातून त्यांना मा कंट्रोलमध्ये आणण्यात आला घटनास्थळावर जे काही आरोपी भेटले त्यापैकी जवळपास शंभरपेक्षा जास्त आरोपी पोलिसांनी तत्काळ त्याच वेळी ताब्यात घेतले होते आणि त्यामध्ये उशिरा रात्री नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर फाय एटी थ्री ऑब्लिक ट्वेंटी ट्वेंटी फाय ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे ऑन पब्लिक सर्वंट आहे रायटिंग आहे आणि क्रिमिनल कॉन्स्पिरसी व इतर सर्व गंभीर सेक्शन्समध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामधील जे सर्व आरोपी आहे त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे आणि उपनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा एका ठिकाणी पोलिसांवर दगडफेक आणि मालमत्तेचे नुकसान करण्याच्या प्रयत्नामध्ये सुद्धा हा गुन्हा एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी अं घटनास्थळावरून ज्यांना ताब्यात घेतला होता त्यापैकी काही लोकांना व्हेरीफाय करून त्यांना काही लोकांना रिलीज करण्यात आला आणि जे खरा आरोपी होते त्यांना त्यांच्यावर पुढची कारवाई सुरू आहे या प्रकरणामध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी एकंदरीत पंधरा ते वीस आपले पोलीस अधिकारी व अंमलदार जखमी आहे आणि त्यांच्या उपचार सुरू आहे आणि काही सिव्हिलियन्स ज्यामध्ये सहा सिव्हिलियन्स यांची रिपोर्ट आतापर्यंत आमच्याकडे आहे जे जखमी आहे आणि त्यांना किरकोल स्वरूपाची इंजरी आहे अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा